नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे शेअर करा. आपण बघत आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. उन्हाळी कांद्याला आजचा दर किती आलेला आहे बघूया. लासलगाव विंचूर आठशे ते तेराशे एकसष्ट सरासरी तेराशे रुपये. सिन्नर पाचशे ते तेराशे साठ सरासरी बाराशे पन्नास रुपये. सिन्नर नांदूर शिंगोटे चारशे ते पंधराशे सरासरी तेराशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते चौदाशे चाळीस सरासरी तेराशे पन्नास रुपये. संगमनेर एकशे एक्कावन्न ते सोळाशे एक सरासरी आठशे शहात्तर रुपये. चांदवड सातशे बासष्ट ते तेराशे बासष्ट सरासरी बाराशे सत्तर रुपये. मनमाड पाचशे ते तेराशे तेवीस सरासरी बाराशे रुपये. सटाणा चारशे पाच ते तेराशे पन्नास सरासरी बाराशे पंचेचाळीस रुपये. कोपरगाव एक हजार ते तेराशे अठ्ठ्याण्णव सरासरी बाराशे पंचवीस रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांकडे शेअर करा व चॅनलचे दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.